पुणे शहरामध्ये घरफोडीचं सत्र सुरूच आहे. शहरातील विश्रांतवाडी, वानवडी आणि हडपसर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये झालेल्या घरफोडीमध्ये सोन्याच्या दागिन्यांसह बलेनो आणि स्विफ्ट कार असा एकूण तेरा लाखांचा मुद्देमाल चोरट्यांनी चोरून नेलाय. होळीच्या सणासाठी गावी गेले असताना चोरट्यांनी बंद घराचं कुलूप तोडून घरात प्रवेश केला. चोरट्यांनी कपाटातील लॉकर तोडून सोने चांदीच्या दागिन्यांसह रोख रक्कम असा एकूण एक लाख सत्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. हा प्रकार धानोरी परिसरातील भैरवनगर येथे एकोणतीस मार्च ते एक एप्रिल या कालावधीत घडलाय. याबाबत मिलिंद शिंदे यांनी विश्रांतवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादी आणि त्यांचा भाऊ होळी सणासाठी एकोणतीस मार्च रोजी सकाळी सहाच्या सुमारास गावी गेले होते. चोरट्यांनी घराचं कुलूप तोडून घरात प्रवेश केला. फिर्यादी आणि त्यांच्या भावाच्या खोलीतील कपाटामधील लॉकर तोडून सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम चोरून नेली. फिर्यादी सोमवारी दुपारी चार वाजता घरी आले असता घरात चोरी झाल्याचं लक्षात आलं. त्यांनी तात्काळ पोलिसांना याबाबत माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी येऊन पाहणी करून चोरट्यांचा शोध सुरू केला. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक नितीन राठोड हे करीत आहेत. चोरीची दुसरी घटना वानवडी परिसरात घडली आहे. याबाबत अलीन रज्जाक पटेल यांनी वानवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादी घराला कुलूप लावून बाहेर गेल्या होत्या. चोरट्यानं घराचं कुलूप तोडून घरात प्रवेश केला. किचनमधील लोखंडी कपाटाचा दरवाजा तोडून चोरट्यांनी ड्रॉवरमध्ये ठेवलेले आठ ग्रॅम वजनाचे पस्तीस हजार रुपयांचे गंठण चोरून नेले. हा प्रकार सोमवारी सकाळी साडेसात ते साडेदहा या वेळेत घडला. पुढील तपास पोलीस करीत आहेत. चोरीची तिसरी घटना सोलापूर रोडवरील शंकर मठाजवळ असलेल्या चिंतामणी मोटर्स येथे घडली आहे. चोरट्यांनी दहा लाख पन्नास हजार रुपये किमतीच्या बलेनो आणि स्विफ्ट कार चोरून नेल्यात. हा प्रकार रविवारी रात्री सात ते सोमवारी सकाळी दहाच्या दरम्यान घडला आहे. याबाबत रिजावान शेख यांनी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादी यांचे चिंतामणी मोटर्स नावाचे सोलापूर रोडवर दुकान आहे. त्यांनी रविवारी रात्री सात वाजता दुकान बंद केले. चोरट्यांनी दुकानाचं कुलूप तोडून दुकानात प्रवेश केला. कपाटातील गाड्यांच्या चाव्या काढून पाच लाख पन्नास हजार रुपयांची लाल रंगाची बलेनो कार आणि पांढऱ्या रंगाची पाच लाख रुपये किमतीची स्विफ्ट कार चोरून नेली. सोमवारी सकाळी दहा वाजता फिर्यादी दुकानात आले असता हा प्रकार उघडकीस आलाय. त्यांनी तात्काळ हडपसर पोलिसांना याबाबत माहिती दिली आहे. पुढील तपास हडपसर पोलीस करीत आहेत.